कुठं जातोय?
Butterfly पकडायचे.
अं, मळ्यात ना? ओके, घाल मग लवकर लवकर शूज. Advik, तू रेडी झालायस?
हो.
किती बटरफ्लाय पकडणार आहेस?
तीन.
तीन. डन.
दोन.
ओके. छान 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 छान. किती मस्त झाला रे हा वेल खाली. वाव, किती छान दिसतोय. आणि छान फ्लावर्स आले.
चला.
तुळशी वृंदावन.
मावशी चप्पल घाल.
मी पण चप्पल घालू का? Okay, let's go.
नेहमीप्रमाणेच या टाईमला पण आईचा गार्डन फुल फुलांनी भरलेला आहे आणि असं छान गार्डन आईचा दिसतोय.
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आम्ही आलोय बटरफ्लाईज पकडायला आणि आमच्या गावची नदी बघायला. हे बघा किती छान नदी आहे आमच्या गावची. आणि असं मस्त Advik आणि आम्ही सगळे मामा, Advik आणि दीदी, आम्ही सगळे असे इथून चालत चालत वरती आलोय चढून आणि मस्त आता नदीवरती एन्जॉय करतोय. नदीला मस्त पाणी आहे, थोडं कमी आहे पण चांगलं पाणी आहे असं बघण्यासाठी. आणि बटरफ्लाईज आता बघू आम्हाला पकडता येतात का नाही. आतापर्यंत आम्ही थोड्या ट्राय केल्याच बटरफ्लाईज पकडायला, पण खूप कमी झाल्यात आणि खूप छोट्या छोट्या बटर बटरफ्लाईज आहेत आणि खूप हवा आहे, त्यामुळे त्यांना बसता येईना. तर आता जाताना बघू थोडं ट्राय करून. अँड let see butterflies
हे बघ, हे बघ.
तिथे, हां तिथे आहेत. नाही दादा, थोडं तिकडं चल, तिकडे भेटतील. जास्त पाहिजे ना, तेव्हा कुठं आपण एखादी पकडू शकू. झालेली आहे का रे?
म्हटलं ना समोर.
काय आपल्या याच्यात हायब्रिड आहे, हायब्रिड तूर असं दिसतंय, तूर निघालेली पाहिजे. हा साप पण असतं त्याच्यामध्ये,
ए, तिकडे जाऊ नये. तात्या ते आहे तिकडे.
पण इकडे बटरफ्लायच नाहीये.
गवत आहे.
अरे दादा, ते ते जे फुलांचं झाड आहे ना त्याच्यावर आहेत. Advik पकड बटरफ्लाय, ही आहे, ही तिथे बसली, ही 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 ही
ए नाही रे, तिथे जाऊ नको पकडना. पकडून काय करशील बटरफ्लाय? विका
बसू दे तिला आरामात, येऊ दे तिला इकडे.
जाऊ नको. ए अन्वी, थांब तिथंच.
काटे नसतील तर जाय,
मी पकडता
ते
तिला उचकून दे ना इकडे, मग ती इकडे येते. बटरफ्लाईज खूप कमी झाल्यात पण Advik
कमी झाल्या.
तसं नाही.
तसं नाही मामा.
<laughs> Advik खाली बघशील.
अद्विका, तू नको येऊ इकडे.
दिदू तू नाही जाऊ.
जातो.
इकडं आमची अशी सुंदर नदी आहे आणि नदी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हो ना दीदी, सुंदर आहे ना?
हम्म. हम्म.
आणि दादा आणि Advik गेलाय बटरफ्लाईज पकडायला. बघूया कोण पकडतात आता बटरफ्लाय. खरं बटरफ्लाईज खूप कमी झाल्या आहेत. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा मी खूप बटरफ्लाय पकडायचे आणि खूप साऱ्या बटरफ्लाय होत्या. आता व्हरायटी पण कमी झाली आहे, फक्त व्हाईट बटरफ्लायच दिसत आहेत.
गाडी पण आहे.
मामा फुल कॉन्सन्ट्रेट करतोय बटरफ्लाय पकडायला. Let's see मामाच्या हातात येते का एखादी बटरफ्लाय.
आली पाहिजे.
आली पाहिजे. खूप कमी झाला रे Advik बटरफ्लाय.
बघ ना किती छान आहे.
हां, कलर ना ऑरेंज प्लस व्हाईट शेड.
हो, मामा राहू द्या,
हवेच्याने येत नाहीत त्या. हां
मामा राहू द्या ना, आपण नदीकाठी जाऊ.
थांब ना, जाऊ ना नदीकाठी पण.
नाही ना, मला काटे लागीन ना नदीत.
आमचा Advik तुम्ही बघत असाल किती स्ट्रॉंग आहे. फास्ट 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 एवढं उंचावर चाललाय क्लाइंब करत आणि वाळू पण घसरत आहे तरी पण तो चाललाय समोर. आणि आता आम्ही पण बघतोय की कसं जायचं.
मावशी पण खूप एक्साइटेड आहे.
दा तिला खालीच ठेव.
मामाला
मामा मामाचं लय बॅलन्सिंग आहे रे. मामा, या मामाचं हिडन टॅलेंट खूप आहे, फक्त दाखवत नाही मामा, आहे ना?
किती आमच्या गावची ना
तिला पकडजो रे बाबा. दादा किती छान रिव्हर आहे आमच्या गावची.
नदी आहे.
दादा आता तर पाणी राहते रे नदीला, पाणी पण राहते आता नदीला.
बंधारा
हा बंधारा मागे दाखवला होता मी. मग हे गव्हर्नमेंटने केलं का असं?
हा, गव्हर्नमेंट.
चांगलं केलं हे.
हा, नदीचे खोलीकरण.
हा अच्छा. आणि नदी आता छोटी बनवली, ब्रॉड कमी बनवली राईट,
ते बनवली पूर्ण खोल बनवली.
खोल बनवली. म्हणजे आता एवढ्या हाईटला जवळपास पाणी आलं तरीही बाहेर येणार नाही. चांगलं आहे.
इकडं आमचे छोटे छोटे बच्चे मस्त पाण्यामध्ये खडे टाकत आहेत आणि एन्जॉय करत आहेत असं. Advik कित्येकदा चढउतार करतोय, तुम्ही बघत असाल त्याला खूप मजा येते चढउतार करायला.
आमची नदी बघून झालेली आहे आणि इकडं नदीच्या मागे पण आमच्या गावचे शेतं आहे. सो नदीला पूर असला म्हणजे या शेतांमध्ये जाणं थांबतं.
आणि नदीच्या एका साईडला आहेत आमचे घरं. सो नदीचं नाव आहे पांडवा नदी आणि छान असतं म्हणजे पूर वगैरे आला की छान सगळेजण इथे आंघोळीला वगैरे जातात आणि कपडे वगैरे धुवायला पण येतात. आम्ही लहानपणी खूप नदीमध्ये पोहायचो.
पाटकईच. अरे बापले, घ्या रे साखरेचं पोता. आपल्याला लहानपणी असंच करायचं ना.
पकडून धर. अरे पकडून धर ना.
हा पकडून धर ना, पकडून धर ना, काही नाही होत.
हा मागे
हा आणि हे हे दोन पाय समोर दे मामाला, दोन पाय दे समोर. ओहो चाललं रे भाऊ साखरेचं पोता.
पकड.
पकड, पक्क पकड दिदू, दिदू असा दोन्ही हात घे ना समोर.
हम्म.
आहा साखरेचं पोता, साखरेचं पोतं घेऊन चाललाय मामा.
होय, चल चल चल
आव! अब मी हा जो एरिया आहे आमच्याकडचा, हा सापांसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे इथं खूप साप निघत असतात. तर लहानपणी आम्ही असायचो तर इथे खूप साप निघायचे. आणि हा एक साप आलाय. चला बटरफ्लाय, कोण पकडेगा बटरफ्लाय?
मामा बटरफ्लाय पकडून
हो, चला इथे.
दुसराही मामा भिडलेला आहे बटरफ्लाय पकडण्यात बाळांसाठी, पण एकही बटरफ्लाय येत नाही आमच्याकडे.
आता आली.
आ बटरफ्लाय पकडली.
थांबा, सोडू नका तिला, घरी ठेवू तिला.
नाचवा नाचवा नाचवा, बटरफ्लाय
एक आली, एक आली.
मामा सोडू नका मामा.
पकडली. बटरफ्लाय आली रे भाऊ. पण आहे ना हातात खरंच?
हो.
हो
असेल असेल, आहे ना, दिसते ना?
आहे आहे
मामा दाखवा ना.
ते अंदर दिसते का?
हे चलो चलो.
दिसते का?
तुझ्या हातात काय आलं रे भाऊ?
अळी
अडी नाही, अडी नाही पाहिजे आम्हाला, बटरफ्लाय आवडते.
अळी बघा.
अळी पण बघा.
बरं इले की नाही आपण सोडून देऊ. हा
नाही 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 ना मामा, नाही ना.
अडीला घाबरते. नाही नाही नाही, थांब ना. आला म्हैस, म्हैस आला, म्हैस चालला म्हैस.
बटरफ्लायसोबत थोडा टाइमपास झाल्यावर मग दादा आणि Advik गाईला देत आहेत पाणी, पण गाय पाणी पिईना, कारण तिला ते खराब पाणी वाटतंय आणि तेच तिला सेपरेट एका एका बकेटीमध्ये पाणी दिलं तर ती पित आहे आणि ते जे मोठ्या पॉटमधलं पाणी आहे ते पित नाही आहे, म्हणजे तिला स्वच्छ पाणी हवं आहे. इथे स्मॉली पण उठलेली आहे, आम्ही येता येतच आणि मग स्मॉलीला सगळे पाणी देत आहेत, पण स्मॉलीला मम्मा दिसल्यामुळे ती मम्मा मम्मा करून ओरडत आहे आणि पाणी पण पिईना त्यांच्याकडून. तर सायमल्टेनियसली इकडं Advik बटरफ्लायसोबत एन्जॉय करतोय. जे पण बटरफ्लाय पकडलेली आहे तिला फूल वगैरे खायला दिलं त्यांनी आणि असं मस्त त्याला त्या बटरफ्लायला त्यांनी एका झाकणाखाली झाकून ठेवलं आहे.
तर बटरफ्लाईज पकडून आम्ही आलेलो आहे. है ना दीदी? दीदी बघितली ना तू बटरफ्लाय कशी होती? अशी कशी दिसत होती ती? कशी होती दिसायला? छान.
कोणत्या कलरची होती?
कोणत्या कलरची होती?
Black and white.
Black and white. आणि मामाने पकडली होती ना तुझ्या?
घोड्याच्या अंगावर बसले रे भाऊ, बसले रे. स्मॉली, तुला बसता नाही येत का? तू बस ना मामाच्या अंगावर, बस.
इथे असं महेश मामाला घोडा बनवून तिघंही त्याच्या अंगावर बसत आहेत.
बस.
म्हणजे हे दोघं तर बसलेले आहेत आणि स्मॉलीही त्याच्या अंगावर बसायचं ट्राय करते. आणि इथे स्मॉली छान असं मामासोबत खेळते तिची डॉल घेऊन. आणि इथे आम्ही सगळे असं टाईम स्पेंड करतोय सोबत. इथे सगळे आराम करतात दुपारचा आणि सगळे डिस्कस पण करतात काय कसं. आणि यानंतर आता दादा जाणार आहे पुण्याला, त्यामुळे मग सगळे बसले त्याच्यासोबत बोलत. आणि पप्पा पण आले आहेत असं वॉकर घेऊन. आणि आता इथे भरतोय दादा बॅग, दादा बॅग भरतोय सायमल्टेनियसली. आई पण तिकडं स्वयंपाकघरात काहीतरी त्याच्यासाठी बनवत आहे. दादाचं पॅकिंग स्किल तुम्ही बघत असाल, सगळ्या म्हणजे क्लॉथ्स फोल्ड करून असं ठेवतोय जेणेकरून खूप स्पेस होईल. आणि एकच बॅग तो आणतो नेहमी आणि एकाच बॅगमध्ये त्याने लग्नाची आणि सगळे कपडे घेऊन आलेला आहे because of his folding skill. आणि त्याची बॅग पॅक झालेली आहे. तर इथे आई दादासाठी चिवडा आणि चकल्या असं काय काय बनवत आहे.
पिल्लू, ए पिल्लू,
खायची गोष्ट नाही बा.
मामा पुण्याला चालले.
पैसे आणि हे पैसे घेते ना.
आ, माझी गोपी कुठे गेली? माझी गोपा कुठे गेली?
हम्म, ओमा.
दोपे अ दोपे.
पैसे द्यायला बा.
बाय कर का मामाला, बाय कर का, बाय कर मामाला. बाय मामा, bye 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 bye.
दोन लेकरं होते आणि दोन्ही लेकरं होते त्याच्या बाबाला एवढा आमचा पण ते बोलत आहे ना.
आणि मित्र. बाय बाय मामा, सी यू.
दादा निघालाय पुण्याला जायला. तर असा होता आजचा फॅमिली दिवस आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.